दिवसभरात थोडंसं जरी काम केलं तरी थकवा जाणवत असेल किंवा लहान मुलांना आहारातून हवं तसं पोषण मिळत नसेल, अशा अनेक समस्यावर उपाय आहे म्हणजे ही प्रोटीन पावडर. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण याचं सेवन करू शकतात आणि सगळ्यांनाच याचे भरपूर असे फायदे आहेत. बनवायचं म्हटलं तर अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी याची रेसिपी आहे. चला तर मग ही बहुगुणी असलेली प्रोटीन पावडर कशी बनवायची ते बघूया. साहित्यामध्ये आपल्याला लागणार 1 वाटी फुटाणे. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर या ठिकाणी तुम्ही डाळवं घेतलं तरी चालेल. 2 चमच खसखस, 1 चमच बडीशोप, 1 वाटी बदाम, 1 वाटी तीळ आणि 1 वाटी काजू. त्याचबरोबर इथे 2 वाटी मखाणे घ्यायचेत. आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला कुठेही किराणा स्टोअरमध्ये किंवा जिथे dryfruits विकल्या जातात dryfruitsच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. सगळ्यात आधी आपण मखाणे भाजून घेऊया. तर गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये मखाणे टाकायचेत आणि आता बारीक गॅसवर आपण हे 3 ते 4 मिनिट भाजून घेऊया. भाजत असताना यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं नाही, असंच आपण हे ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. तर हे बघा, यावर थोडेसे डाग पडलेत, एवढेच आपल्याला भाजायचेत. हातामध्ये घेऊन बघितलं, थोडंसं प्रेस केलं की ते लगेच तुटल्या जातात. तर आता हे थंड झाल्यानंतर अजून थोडेसे क्रंची होतात, म्हणून आता हे काढून ठेवूया, कारण यापेक्षा जास्त भाजले तर करपू शकतात. आता आपण त्याच कढाईमध्ये बदाम टाकूया आणि आता हे बदाम देखील आपल्याला मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचेत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे बदाम खाण्याचे किती असे फायदे असतात. बदामामध्ये ओमेगा 3, व्हिटॅमिन ई आणि भरपूर असे फॅटी ॲसिड असतात, जे स्मरणशक्ती, एकाग्रता आणि मेंदूची कार्यक्षमता वाढवतात. तसेच यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचेसाठी देखील अत्यंत उपयोगी आहे, म्हणून आपल्या आहारामध्ये बदाम हे असलेच पाहिजे. तर हे बघा, बोलता बोलता बदाम भाजून झालेत. आता आपण हे काढून ठेवूया आणि लगेच आता आपल्याला 1 वाटी काजू टाकायचेत. काजू खूप लवकर भाजल्या जातात, म्हणजे त्यावर लगेच डागं पडायला लागतात, म्हणून करपू नये म्हणून आपण याला सतत हलवत राहायचं आहे आणि फक्त एखाद मिनिट आपण हे मंद गॅसवर परतून घेणार आहोत. एक एक करून सगळं साहित्य आपण अशाच प्रकारे स्टेप बाय स्टेप भाजून घेणार आहोत, कारण आपण साहित्य भाजून घेतल्यामुळे आपली जी प्रोटीन पावडर आहे ती जास्त दिवस टिकण्यास मदत होते, लवकर ती खराब होत नाही किंवा जो पदार्थाचा वास आहे तो देखील येत नाही आणि त्याला जाळं देखील लागत नाही. म्हणून अशा प्रकारे आपल्याला सगळे पदार्थ मंद गॅसवर थोडे थोडे भाजून घ्यायचेत. तर हे बघा, काजू देखील भाजून झालेत. आता आपण यामध्ये 1 वाटी तीळ टाकूया. याच ठिकाणी आपल्याला खसखस टाकायची आणि बडीशोप पण टाकून घ्यायची आहे. आता हे तिन्ही साहित्य आपण एकत्रित भाजणार आहोत.
तीळ छान तडतडेपर्यंत आपल्याला खमंग अशी मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. तीळ भाजायला साधारण 2 ते 3 मिनिट लागतात. तर हे बघा, तीळ देखील भाजून झाली आहे. सगळ्यात शेवटी आता आपल्याला यामध्ये फुटाणे टाकायचेत. आता हे जे आपण फुटाणे घेतलेत ते ऑलरेडी भाजलेले असतात, म्हणून याला जास्त भाजायची गरज नाही पडत. म्हणून या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून आपण हे एखाद मिनिट हे फुटाणे यामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे आपलं सगळं साहित्य भाजून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये काजू, बदाम आणि मखाणे जे आपण भाजून ठेवले होते ते टाकून घ्यायचे. म्हणजे यामध्ये जर एखाद्या वेळेस मॉइश्चर राहिलं तर ते असं गरम कढाईमध्ये टाकल्यामुळे निघून जाईल. आणि आता हे सगळं साहित्य एकत्रित मिक्स करून आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य थोडं थोडं टाकून आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे याची पावडर बनवायची आहे, जास्त जाडसर ठेवायचं नाही. आता मी अशाच प्रकारे इथे सगळी पावडर दळून घेते. तर इथे आपली पावडर दळून झाली आहे. तर इथे आपली पावडर बनून तयार झाली आहे, पण याला काही चव नसेल कारण यामध्ये आपण कुठलाही गोड पदार्थ नाही टाकला आहे. प्रोटीन पावडर म्हटलं किंवा कुठलाही दुधामध्ये आपण जो पदार्थ टाकून पितो तो थोडासा गोड असला की छान लागतो. म्हणून आता ह्या आपल्या प्रोटीन पावडरला छान असा गोडवा आणण्यासाठी इथे आपल्याला खारीक पावडरचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो खारीक पावडर घेतली आहे. ही रेडीमेड खारीक पावडर आहे, जर तुम्हाला घरी बनवता येत असेल घरी जरी बनवून घेतली तरी चालेल. आता ही जे खारीक पावडर आहे ती आपण बनवलेल्या मिश्रणामध्ये टाकूया आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खारीक पावडरमुळे आपल्या प्रोटीन पावडरला छान असा नॅचरल गोडवा येतो, म्हणून इथे मी खारीक पावडरचा वापर केला आहे. तर इथे आपल्याला साखर वगैरे अजिबात टाकायची गरज पडत नाही. अर्धा किलो खारीक पावडरमुळे छान असा आपल्या प्रोटीन पावडरला हवा तसा गोडवा येतो. तर हे बघा, इथे आपली घरच्या घरी बनवलेली प्रोटीन पावडर बनवून तयार आहे. आता ही पावडर आपण महिनाभर, 2 महिने, 3 महिने जरी ठेवली तरीही अजिबात खराब होणार नाही, जशीच्या तशी राहते. फक्त भरणीमध्ये भरून ठेवताना भरणीला ओलसरपणा नसावा.
ज्या भरणीत भरतो ती भरणी व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आणि मग त्यामध्ये ही पावडर भरून झाकण बंद करून ठेवून द्यायचे. आता ही तुम्ही दररोज सकाळी मुलांना असो किंवा मोठ्या माणसांना किंवा इवन आपण स्त्रिया ज्यांना थकवा लवकर जाणवतो, दररोज सकाळी एक चमच दुधामध्ये टाकून पिली तर दिवसभर थकल्यासारखं वाटणार नाही, शरीराला ऊर्जा मिळेल, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही पावडर नक्की घरच्या घरी बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.